तुमच्या भागात पाऊस पडतोय कमेंट करून सांगा. मेघ गर्जनेसह जोरात म्हणजे जोरात पाऊस पडला. मिरज पूर्व भाग, बेडग भागात. दोन तीन दिवस भरपूर उष्णता होती. जबरदस्त शेतकरी मित्रांनो पाऊस पडलेला आहे. आता पावसाळी हंगामात लागणीला सुरुवात होईल शेतकरी मित्रांनो. लांबडी मिरची, डबू मिरची, टॅमॅटो, वांगी, कारली. मान्सूनची वाट बघूस तर अवकाळी पावसाने सुरुवात केली. जोरदार पाऊस पडत आहे सध्याला. मेघ गर्जनेसह. जोरदार पावसानं दुपारनंतर एक तासभर जबरदस्त पाऊस पडत आहे शेतकरी मित्रांनो. वारा नाही काय नाही, शांततेत पाऊस पडत आहे. वारा नाही काय नाही, एकदम शांततेत शेतकरी मित्रांनो जबरदस्त पाऊस पडत आहे बेडग भागात. जोरदार पाऊस पडलेला आहे आता सध्याला. व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा हे करा, कमेंट करा. जबरदस्त पाऊस पडला आहे बेडग भागात शेतकरी मित्रांनो. मान्सून पूर्व अगोदरच अवकाळी पाऊस जबरदस्त, मेघगर्जनेसह वीज कडकटासह जोरात पाऊस पडला. सध्याला बी जोरात पाऊस चालू आहे शेतकरी मित्रांनो. गाव बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तुमच्या भागात पाऊस चालू आहे कमेंट करून सांगा जरा.
जबरदस्त पाऊस पडत आहे शेतकरी मित्रांनो. बेडग भागात, गाव बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आपण कुठून व्हिडिओ बघत आहे जरा कमेंट करून सांगा. तुमच्या भागात पाऊस आहे काय? एक तासभर सुंदर पाऊस पडत आहे, वारं नाही काय नाही शेतकरी मित्रांनो. जरा विजेचा कडकडाट आहे पण वारं बिलकुल नाही, त्यामुळे पावसाचा आनंद घेता येत आहे. मान्सून येतो येतो म्हणून तर अवकाळीने जोरात सुरुवात केलेली आहे शेतकरी मित्रांनो. आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. जबरदस्त शेतकरी मित्रांनो पाऊस पडत आहे बेडग भागात. जबरदस्त एक तासभर झालं. ह्या सकाळच्या उष्णता भरपूर होती, त्या मानानं पाऊस पण शेतकरी मित्रांनो चांगला झालेला आहे. व्हिडिओ कुठून तुम्ही बघत आहात जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तुमच्या भागात पाऊस कसा आहे, काय कसा आहे? मान्सूनची वाट बघत होतो आपण. लागणीचं शेतकरी मित्रांनो नियोजन थांबलेलं आहे. पाऊस पडला आता लागण करायला काही अडचण नाही. जबरदस्त शेतकरी मित्रांनो पाऊस पडलेला आहे, तासभर पडला आहे आणि अजून पण शेतकरी मित्रांनो एकदम वारं नाही काय नाही, नुसता जरा विजेचा कडकडाट आहे पण वारं काहीच नाही, त्यामुळे पाऊस छान पडला शेतकरी मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून बघत आहे जरा कमेंट करून सांगा. आज आमच्या बेडग भागात जबरदस्त शेतकरी मित्रांनो पाऊस पडलेला आहे. एक तास पडला आणि अजून पण कंटिन्यू शेतकरी मित्रांनो जोरात पाऊस चालू आहे. तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात सांगा. पावसाळी हंगामामध्ये तुम्ही कोणते पीक लागण करणार आहे ते पण कमेंट करा. आणि जरा पावसाचा जोर शेतकरी मित्रांनो वाढलाच आहे.
पावसाचा जोर वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. वारं नाही, काय नाही, शांततेत आभाळ पण एकसारखं सगळीकडे झालेलं आहे. वीज पाऊस पडल्यासारखा पाऊस पडाला शेतकरी मित्रांनो. हवामान तज्ञ अंदाज करतात शेतकरी मित्रांनो, पन्नास टक्के तर घासून जातोय त्यांचा अंदाज असं वाटायला लागले. जबरदस्त शेतकरी मित्रांनो पाऊस पडलेला आहे. एक तास झालं पाऊस पडलाय आणि अजून पण शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर वाढलाय मगाच्यापेक्षा. व्हिडिओ कुठून बघत आहे, तुमच्या भागात पाऊस आहे का जरा कमेंट करून सांगा. आवाज क्वालिटी कशी आल्या, व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करा. जे शेतकरी वांगी लागण करणार आहेत त्यांनी लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. सुंदर असे आपण त्यांना सोडून काढून देतो आणि शेतकऱ्यांचे सुंदर रिझल्ट पण आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. एक सोशल मीडियावर समाधानी आणि एक आनंदी शेतकऱ्याची मुलाखत आहे, ती मुलाखत जाऊन बघा. वांगी पिकाबद्दल सुंदर असं शेतकरी मित्रांनो आपण नियोजन करून देतो. तुम्हाला एक पंधरा दिवसाचं शेड्यूल काढून देतो. त्या शेड्यूलप्रमाणे गेला की तुम्हाला फळ पोखरणारे अळे असू दे, शेंडाळे असू दे, सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण काढून दिलेले आहेत. महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असू दे, ऑनलाईन कन्सल्टन्सी शेतकरी मित्रांनो चालू आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोटो पाठवणे, सुंदर असा आपण रिझल्ट काढून दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. जो आपण दहा बारा वर्ष वांगी पिकामध्ये काम करतो तो अनुभव शेतकरी मित्रांनो आपल्याला यूट्यूबच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला मानस आहे. भरपूर शेतकरी मित्रांना फायदा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो फळ पोखरणारी अळी वांगी पिकामध्ये प्रामुख्याने त्याच्या नियोजनासाठी काय करायला लागतं, किती दिवसापासून स्प्रे घ्यायला लागतात वांगी पिकामध्ये, त्याचे सुंदर असे आपण शेड्यूल काढून देतो. व्हिडिओ कुठून बघत आहात जरा कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तुम्ही या पावसाळ्या हंगामामध्ये कोणती पिकं घेणार आहे ते पण कमेंट करा.
लांबडी मिरची, कारली, वांगी, ढबू मिरची याचे सुंदर आपण शेतकरी मित्रांना शेड्यूल काढून देतो. सुंदर शेतकरी मित्रांचे रिझल्ट आलेले आहेत. कमीत कमी खर्चात जास्त कसं उत्पन्न शेतकऱ्यांचं निघेल हा आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि माझा उद्देश आहे शेतकरी मित्रांनो. पांडुरंग माने यांचे कमेंट आलेले आहेत, दोडका करतात म्हणून. कोणती व्हरायटी सर आपण दोडका केली आहे? दोडक्यामध्ये शेतकरी मित्रांनो पहिल्या टप्प्यात जर तुम्ही नागाळी व्यवस्थापन जबरदस्त केलं तर पुढे जे शेतकरी मित्रांनो नागाळीमुळे पाने ब- खराब होतात, त्याच्यासाठी नागाळी व्यवस्थापन पहिल्या टप्प्यात करून घ्या. त्याच टप्प्यामध्ये व्हायरसवर बी शेतकरी मित्रांनो जे स्प्रे आहेत ते शेड्यूलप्रमाणे करून घ्या. अजून केली नाही त्यांना करायचं आहे. करायच्या अगोदर शेतकरी मित्रांनो एकदा आपल्याला कॉल करून घ्या. तुमचा प्लॉट जर आपल्याला कन्सल्टिंग घ्यायचे असेल तर बुक करून घ्या. सुंदर असा आपण एक शेड्यूल काढून देतो कमीत कमी खर्चात. दोडक्या पिकामध्ये प्रामुख्यानं सगळ्यात जास्त म्हणजे नागाळीचा प्रादुर्भाव होतो. त्याच्यासाठी आपण ड्रीपमधून आणि ड्रेंचिंगमधून औषधाचा वापर करून दोडक्या पिकामध्ये नागाळी व्यवस्थापन पहिल्या टप्प्यात महत्त्वाचं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण काम करताना दुसऱ्या टप्प्यात काम करताना व्हायरसवर शेतकरी मित्रांनो काम केलं पाहिजे. तुमचा नंबर कमेंट करा, मी कॉल करतो. माझा नंबर यूट्यूब चॅनलला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे प्लॉट बुकिंगसाठी. व्हिडिओ कुठून बघत आहे स तुम्ही पांडुरंग माने साहेब? ज्या शेतकऱ्यांना लांबडी मिरची करायची आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. वांगी तर वांगी आपले एकदम मेजर क्रॉप आहे. त्या आपण पिकामध्ये प्रामुख्याने जबरदस्त शेतकऱ्यांना रिझल्ट काढून दिलेले आहेत. मंगळवेढा काही अडचण नाही शेतकरी मित्रांनो, मी तिथपर्यंत तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण एकामेकापर्यंत पोहोचू शकतो. तुमच्या प्लॉटचे मला फोटो पाठवत चला, त्या पद्धतीने मी तुम्हाला प दर पंधरा दिवसाला एक शेड्यूल काढून देतो. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला बुरशीनाशकाचं, कीटकनाशकाचं आणि ड्रीप नियोजन हे सर्व शेतकरी मित्रांनो मी पंधरा दिवसाचं तुम्हाला तुमच्या पिकाच्या ह्याच्याप्रमाणे, पिकाच्या वाढीप्रमाणे शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सुंदर असं शेड्यूल काढून देतो. शेतकऱ्यांना रिझल्ट पण छान आलेले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी समाधानी शेतकऱ्याची मुलाखत आहे, जाऊन आपल्या चॅनलवर व्हिजिट करून बघा. आणि भाजीपाल्यातील प्रामुख्याने आपण वांगी पिकाचे सुंदर सुंदर व्हिडिओ केलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर वांगी पिकातील शेतकरी मित्रांनो मी डेली व्हिडिओ करत असतो. लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या वांगी पिकाला आज पंचेचाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. पहिल्या दिवसापासून आज पंचेचाळीसाव्या दिवसापर्यंत शेतकरी मित्रांनो त्याच्यावर नियोजन आहे, आपण कोणत्या दिवशी काय काम केले.
ड्रीप ॲप्लिश ड्रीप ॲप्लिकेशन असू दे, स्प्रे ॲप्लिकेशन असू दे, त्याचे जे प्रामुख्याने काही आपण कामं केली आहेत. पाऊस लाईव्ह कोठे चालू आहे? तालुका मिरज, जिल्हा सांगली इथे पाऊस आत्ता सध्याला चालू आहे. माझे गाव बेडग आहे. पांडुरंग साहेब, तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? ऑनलाईनच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात कोठेही प्लॉट असू दे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण एकामेकापर्यंत फोटो शेअर करून आपल्या प्लॉटची जर कंडिशन पाठवू शकला तर आपण त्याला एक सुंदर असं शेड्यूल काढून देतो पंधरा दिवसाचे. म्हणजे वांगी पिकामध्ये अमावस्या ते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते अमावस्या असं आपण पंधरा दिवसाचं शेड्यूल काढून देत असतो. त्यामध्ये जे स्प्रे असतात शेतकरी मित्रांनो, फळ पोखरणारे अळीचे असतात, लाल कोळीचे असतात, देठावर काळी येऊन ह्याच्यासाठी बुरशीनाशकाचा वापर असतो. त्या पद्धतीनं आपण सर्व पिकाचे शेड्यूल शेतकरी मित्रांना देत आहे. आपले आता कारल्याचे प्लॉट तासगाव भागात आपले कारल्याचे प्लॉट आहेत. तासगाव निमणी भागात आपले वांग्याचे प्लॉट आहेत. आपल्या इकडं गोंदियामध्ये एका शेतकऱ्याचे वांगी प्लॉट आहे, झेंडूचा प्लॉट आहे. तो शेतकरी परत आणि एक दुसरा प्लॉट वांग्याचा करत आहे. ते पण कन्सल्टिंग आपण ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून तिथंपर्यंत शेतकरी मित्रांचं करत आहे. नांदेडला हडगावला आपल्या एका शेतकऱ्याची इंद्रा आहे, प्रोफेसर ढबू मिरची आहे, अडीच एकर क्षेत्र आहे, तिथं पण आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करत आहे शेतकरी मित्रांनो. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिले आहेत. आमच्या भागात लोकल भागात आहे, कोल्हापूर जिल्ह्यात शेतकरी मित्रांनो आपले प्लॉट आहेत. कर्नाटकात आपले प्लॉट आहेत. कर्नाटकातल्या बी शेतकऱ्यांना आपण सुंदर शेतकऱ्यांना आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून रिझल्ट काढून दिलेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना खरोखर कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर सोशल मीडियाच्या माध्य माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत आहे. त्या मुलाखतीमध्ये आपण त्या शेतकऱ्याचा नंबर पण दिलेला आहे आणि त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण दिलेल्या शेड्यूलचा फायदा झाला आहे का नाही त्याच्याशी चर्चा करून घ्या शेतकरी मित्रांनो. द्राक्षबागेत झेंडू लावला तर चालतो का? चालतो शेतकरी मित्रांनो, काय अडचण नाही, आपण डबल पीक घेऊ शकतो. झेंडू हा खाली दीड ते दोन फूट उंचीवर असतो, द्राक्षबागेला काही अडचण येत नाही. दोन्ही झाडाच्या मध्ये दोन दोन झाडं जरी लावला तर काही सकट अडचण येत नाही. दोन एकर क्षेत्रात त्यांनी लावणार आहेत. चालतंय शेतकरी मित्रांनो, ड्रीप पशी एक एक झाड लावलं तर काही अडचण येत नाही. झेंडूचं द्राक्षबागेला काही सकट अडचण नाही. प्रयोग म्हणून तुम्ही शंभर टक्के करू शकताय. झेंडूचे कुठल्याही असं दावण्याबुरीचा रोग झेंडूवर नसतो, त्यामुळे द्राक्षबागेला काही अडचण येत नाही.
आणि एका पिकावर न थांबता शेतकरी मित्रांनो, एका पिकामध्ये दुय्यम पीक केलं तर शेतकऱ्यांना आपल्या आर्थिक परिस्थितीत जरा तर सुधारणा होते. शेतकऱ्यांनी धाडस केलं पाहिजे. माझ्या हिशोबानं द्राक्षबागेत झेंडू पिकाची काही सकट अडचण येणार नाही. शंभर टक्के तुम्ही पांडुरंग माने साहेब शंभर टक्के हा नवीन प्रयोग करू शकताय. सुरुवातीला नवीन बागा असताना डॉगरेज लागण केल्यानंतर आम्ही करतोय, पण आता बागा फळ चालू असताना चालू बागावर आम्ही कधी प्रयोग केला नाही. सुरुवातीला आपण डॉगरेज लावतो त्या पिरियडमध्ये आपण एकदा झेंडूचा प्रयोग केला, सक्सेस झालता. आमच्या भागात आता खरड चटणी झाल्यानंतर लगेच त्याच्यावर दोडका करतात शेतकरी बरेच. खरड चटणी झाल्या झाल्या काही अडचण नाही. दोडक्याच बी उत्पन्न शेतकरी मित्रांना चांगले निघते. रेट ह्या विषयावर शेतकरी मित्रांनो मी बोलू शकत नाही. रेट हा काय रेटवर बोलता येत नाही. कसं रेट राहतील, काय राहतील, हा भविष्याचा प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो. त्या दिवशी ठरतात रेट, त्यामुळे त्या रेट ह्या ह्याच्यावर कोणीही शेतकरी मित्रांनो सांगू शकणार नाही. रेट पुढं राहतील हे या आपले एक आशा धरून शेतकरी आपण पिकं करत असतो. आपल्याला रेट हा फायनल नाही, त्यामुळे रेट ह्या विषयावर मी शेतकरी मित्रांना सांगणं चुकीचं आहे. रेट हा शेतकरी मित्रांनो आपल्या नशिबाचा भाग आहे. लागला तर शंभर रुपये पण लागतो, नसेल तर फुकट पण शेतकरी मित्रांनो विकायला लागतंय. त्यामुळं रेट ह्या विषयावर मी काय बोलू शकत नाही. धन्यवाद पांढरे साहेबांनी आपल्याला आता बरं म्हणून कमेंट दिलेली आहे. तुम्ही आणि कोणती कोणती पिकं घेता साहेब? पांडुरंग साहेब, आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिजिट करा. छान छान आपण व्हिडिओ केलेले आहेत. वांगी पिकाचे असतील, कारले पिकाचे असतील, मिरची पिकाचे असतील. सुंदर आपण शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न घेता येईल असे छान व्हिडिओ केलेले आहेत. दोडक्या पिकाचे आपण सुंदर नियोजन करू. आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. आपला प्लॉट लवकरात लवकर बुक करून घ्या. बुक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो कारली दोडका म्हणतात छान छान. कारल्याची कुठली व्हरायटी आपण लावता? आता आपलं एक एकर कारल्याचं नियोजन आहे. त्यात आपण बी एस एफ कंपनीची रुशान ही व्हरायटीचे बी आपण आता नर्सरीत दिले आहे. नर्सरी तयार झालेलं आहे. आपण आता मान्सूनची वाट बघालो आहे. आपले पण आता लागणीचं नियोजन आहे. त्याचे पण शेतकरी मित्रांनो आपण सिरीज वाईजच व्हिडिओ करत असतो, डेली व्हिडिओ करत असतो आपण.
तिला कारलं कुठलं लावलं होतं? बर बर बर. प्रत्येक भागात वेगवेगळ्या व्हरायटी आहेत शेतकरी मित्रांनो. पांढरं का हिरवा आहे? प्लॉटमध्ये रोगमुक्त आणि व्हायरसमुक्त करण्याचा आपण प्रयत्न करूया.